चिपी विमानतळासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे V G F, valuable gap funding, हे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशामुळे चिपा चिपी विमानतळासाठी उपलब्ध होत आहे. त्याच्यामुळे चिपी विमानतळासमोर येणारे सगळे अडथळे कायमस्वरूपी दूर होतील. प्रामुख्याने नाईट लँडिंगची जी परवानगी जी वर्षानुवर्ष रखडली होती आणि त्याच्यामुळे मोठे ज्या विमान कंपनी आहेत, इंडिगोसारखे, विस्तारासारखे, एअर इंडियाचे, जे आपल्या चिपी विमानतळाकडे उतरायचे नाहीत, त्यांच्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. पंधरा ते वीस दिवसामध्ये व्ही जी एफची पूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल आणि माझ्या अंदाजाप्रमाणे डिसेंबरपासून ही सेवा नियमित पद्धतीने म्हणजे डे अँड नाईट सर्व्हिस ही सुरू होईल. त्याचबरोबर डी पी डी सीच्या माध्यमातून आम्ही सुशोभीकरण असो, रस्ता रुंदीकरण असो आणि त्याचबरोबर अडीच कोटी तिकडच्या एम ई सी बीच्या लाईनसाठी म्हणजे विजेच्या कामासाठी आम्ही उपलब्ध करून दिलेलं आहे. म्हणजे चिपी विमानतळासमोर येणारे सगळ्याच अडथळे सगळेच अडथळे आमच्या देवाभाऊच्या सरकारने दूर केलेले आहेत.